नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं फाईव्ह Minute English या यूट्यूब चॅनलवर. तर दररोज संवाद करण्यासाठी आपण काही ना काही ट्रिक अशा आणत असतो. आजचा हा दहावा भाग आहे, ज्याच्यामध्ये आपण कंटिन्युअस म्हणजे चालू काळातले जे वाक्य आहेत ते पाहणार आहोत, ते आपण स्वतःशीच कसे बोलू शकतो सुरुवातीला. तर बघा, या ठिकाणी प्रेझेंट कंटिन्युअस, पास्ट कंटिन्युअस आणि फ्युचर कंटिन्युअस मधले वाक्य आपण बघणार आहोत. तर एक समजून घेणार आहोत आपण, ही म्हणजे तो, शी म्हणजे ती आणि अजय म्हणजे एका कोणाचा तरी व्यक्तीचं नाव आहे. तर त्याच्यानंतर आता एक वाक्य घेऊया आपण, तो विचार करत आहे, हे वाक्य घेऊया. बघा, करण्याची क्रिया चालू आहे, हे वाक्य आहे आपलं प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स मधलं. तर तो विचार करत आहे, तर बघा तो साठी आपल्याला ही घ्यायचं आहे, ही आहे साठी घ्यायचं आहे is, he is, आणि विचार करत म्हणजे थिंकिंग. झालं तुमचं वाक्य, तो विचार करत आहे, he is thinking. तर या वाक्याचे तीन पार्ट आहेत. हीच्या नंतर इज येतं, शीच्या नंतर पण इज येतं, एखाद्याचं नाव असेल त्याच्यानंतर पण इज येतं. जर इथं होता असतं तर वॉज आलं असतं आणि असेल असतं तर या इजच्या जागी will be आलं असतं. एवढं लक्षात ठेवू आपण. पहिले प्रेझेंटचे बघू, मग पास्टचे आणि मग फ्युचरचे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, तुमच्या मनामध्ये इंग्रजी वाक्यरचनेचे जे काही कन्सेप्ट असतील ते नक्कीच क्लिअर होतील. तर चला, तर ह्याच वाक्याचा आपल्याला प्रश्न बनवायचा आहे. तो विचार करत आहे का? एकदम सोपा आहे, तुम्ही मनातल्या मनात करून बघा पहिले, तो विचार करत आहे का? मी फक्त का जोडलेला आहे याच्यामध्ये बघा. आता यालाच इजला अगोदर इकडे घ्यायचंय, इज, आणि हीला नंतर घ्यायचंय, is he thinking. वाक्य काहीच नाही मित्रांनो, जसं मराठीचं वाक्य बदललं नाही, तो विचार करत आहे, तो विचार करत आहे, इथपर्यंत कॉमन आहे, हे सर्व कॉमन आहे इथपर्यंत. फक्त आपल्याला का जोडलेला आहे, तर का साठी आपल्याला हा इज आहे ना, हा सुरुवातीला घ्यायचा आहे. सो is he thinking आणि प्रश्नचिन्ह झालं तुमचं त्याच वाक्याचा प्रश्न सेम टेन्समध्ये, प्रेझेंट कंटिन्युअस टेन्समध्ये. हे सुद्धा प्रेझेंट कंटिन्युअस, हे सुद्धा प्रेझेंट कंटिन्युअस. पुढचं वाक्य, हा झाला प्रश्न. आता एक निगेटिव्ह वाक्य पण बनवू शकतो आपण. तो विचार नाही करत आहे, तो विचार नाही करत आहे, तो विचार नाही करत आहे. तर he is not thinking. इजच्या मध्ये आपल्याला इज आणि थिंकिंगच्या मध्ये नॉट टाकायचंय. So he is not thinking, तो विचार नाही करत आहे. तर आता पुन्हा एक प्रश्न आहे, तो विचार करत आहे का? हे जे विचार आहे, हे जे वाक्य आहे, तो विचार करत आहे, तो विचार का करत आहे? ठीक आहे, तो विचार का करत आहे, तर का साठी आपण व्हाय घेणार आहोत. तो विचार का करत आहे, Why is he thinking, why is he thinking आणि पुन्हा प्रश्नचिन्ह. याच्यामध्ये बघा is he thinking इथं कॉमन आलंय, is he thinking आणि is he thinking बघा कॉमन आलंय. आपण फक्त व्हाय जोडलाय, हा व्हाय का साठी आलेला आहे. आता तुम्ही म्हणाल इथं का साठी आपण व्हाय तर घेतला नाही, तुम्ही इथं म्हणताय व्हाय साठी आपण का आलेला आहे. तर या ठिकाणी हे जे काही सहाय्यक क्रियापद आहे इज, या ठिकाणी ते आलेलं आहे, त्याच्यामुळे हा या ठिकाणी is he thinking तो प्रश्न तयार झालेला आहे. आणि तो का म्हणजे कारण जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर आपण व्हाय प्रश्न विचारतो व्हायने. तर मित्रांनो हे एकाच काळातलं वाक्य प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचं जे वाक्य आहे हे जर तुम्हाला माहिती असेल, हा सब्जेक्ट आहे, सब्जेक्ट प्लस या ठिकाणी ॲम is R येतं, ॲम is R येतं. जर इथं आय असेल तर ॲम येणार, ही शी इट असेल तर इज येणार, आणि I V असेल, आय असेल तर ॲम येणार, वी आर, they are आणि यू आर हे असेल तर या ठिकाणी आर येणार. तर त्याच्यानंतर येणार व्हर्ब आणि I N G आणि मग प्लस ऑब्जेक्ट नंतर. तर हे व्हर्ब आहे थिंक आणि त्याला हे I N G लागलेलं आहे, हे I N G आहे, I N G. तर मित्रांनो he is thinking, he is not thinking, is he thinking, why is he thinking. तर हे चार जे वाक्य आहेत, he is thinking झालं, is he thinking तो प्रश्न, हा झाला प्रश्न, तो विचार करत आहे का, तो विचार नाही करत आहे, he is not thinking हे तिसरं वाक्य झालं, आणि व्हाय is he thinking हे झालं चौथं वाक्य. तर हे चार वाक्य आपण कसे बनवू शकलो, एकाच वाक्याच्या वरून बनतात मित्रांनो हे चार वाक्य. बघा हेच वाक्य महत्वाचं आहे. पहिलं वाक्य he is thinking, हे जर तुम्हाला आलं तर हे फक्त फिरवा फिरवा आपण केलेले आहे, याच्यामध्ये व्हाय हा फक्त इकडे टाकलेला आहे. त्याच्यानंतर हेच वाक्य याच्या दोघांची जागा बदलली तर प्रश्नामध्ये रूपांतर होतं, या दोघांच्या मध्ये नॉट टाकलं तर या ठिकाणी निगेटिव्ह वाक्य बनतं. हे आहे तुमचं अफर्मेटिव्ह वाक्य, हे निगेटिव्ह वाक्य आहे, हे क्वेश्चन आहे, हे सुद्धा क्वेश्चन आहे. तर हे पाच वाक्य जे आपण आहेत हे आपण बोलण्याचा आपण सराव करायला पाहिजे. आता आपण प्रेझेंट बघितलं, चला आपण पास्टमध्ये बघूया हे वाक्य कसं बनतं. तर भूतकाळामध्ये मित्रांनो पास्ट कंटिन्युअस टेन्सचं वाक्य घेऊया आपण, तेच वाक्य घेऊया. तो विचार करत होता, तर याचं he was thinking येईल, he was, ही नंतर वॉज, he was thinking. तो विचार नाही करत होता, निगेटिव्ह घेऊया लगेच, म्हणजे आपल्याला नॉट दोघांच्या मध्ये टाकायचं आहे, तर तो विचार नाही करत होता, so he was not thinking.
पुढचं वाक्य घेऊया. तो विचार करत होता का? Is he thinking? प्रश्न. आणि तो विचार का करत होता? तो विचार का करत होता? तर या ठिकाणी व्हाय आणि हे पुढचं वाक्य is he thinking. Why is he thinking? जसं प्रेझेंट मधले वाक्य होते तसेच हे वाक्य पास्टमध्ये आहेत, फक्त इजच्या जागी आपल्याला घ्यायचं आहे वॉज. तर तो विचार करत होता, he was thinking. तो विचार नाही करत होता, he was not thinking. तो विचार करत होता का? Was he thinking? तो काय विचार करत होता? Why was he thinking? आता तुम्हाला काय करायचं, प्रॅक्टिस कशी करायची? तर इथं तोच्या जागी घ्यायचंय ती आणि तीच्यासाठी तुम्ही वापरायचे शी. आणि स्वतःशी प्रॅक्टिस कशी करायची, ती विचार करत होती हे मनातल्या मनात वाक्य तुम्ही किंवा स्वतः बोला, आरशासमोर उभं राहून बोला, तेव्हा तुमच्या मनामधली जी भीती आहे ती तेव्हा दूर होणार आहे. लिहून दूर होणार नाही. वाक्य तर तुम्हाला माहिती आहे, ग्रामरचे नियम माहिती आहेत आणि हे जे वाक्याचे ग्रामरचे जे नियमनुसार बनणारे वाक्य आहेत ते आपण आधी समजून घेतले पाहिजेत. ठीक आहे. This is pen. ठीक आहे, आता हे साधं वाक्य झालं. There is tree, there is school, हे आपण वाक्य साधे बोलतो. ठीक आहे, पण ग्रामरच्या नियमानुसार काही वाक्य असतात. तर अशा पद्धतीने हे वाक्य बोलायचे असतात आणि हे जर तुम्हाला एकदाचा सिक्वेन्स कळला याच्यातला तर तुम्ही सरळ फास्ट बोलू लागाल. ठीक आहे, तसं पहिलं वाक्य काय आपलं, ती विचार करत होती, शी वॉज थिंकिंग. ती विचार नाही करत होती, she was not thinking. ती विचार करत होती का? Was she thinking? ती विचार का करत होती? Why was she thinking? लगेच कोणाचं तरी नाव आहे, अजय विचार करत होता, अजय वॉज थिंकिंग. अजय विचार नाही करत होता, Ajay was not thinking. Ajay विचार का करत होता? Why Ajay was thinking? आणि अजय विचार करत होता का? Was Ajay thinking? तर अशा पद्धतीचे हे चार प्रश्न किंवा चार वाक्य, दोन प्रश्न या ठिकाणी आणि दोन, एक अफर्मेटिव्ह आणि एक निगेटिव्ह वाक्य आणि दोन प्रश्न, अशा चार वाक्यांचा सिक्वेन्समध्ये आपल्याला बोलण्याचा सराव करायचा आहे. त्याच्यानंतर हे जर झालं तुमचं, एका व्हर्बने असे तुमचे तीन प्रकारचे वाक्य म्हणजे बारा वाक्य, एक व्हर्ब आहे आणि इकडे आपण जे कर्ता आहे तो तीन वेळा चेंज करायचा, म्हणजे तुमचे चार त्रिक बारा वाक्य झाले. आणि त्याच्यानंतर जर व्हर्ब तुम्ही पूर्ण बदललं तर पुन्हा नवीन बारा वाक्य होतील. म्हणजे तो खेळत होता, ही he was playing. तो खेळत होता का? Was he playing? तो का खेळत होता? Why was he playing? तर अशा पद्धतीने तो तो नाही खेळत होता, he was not playing. तर अशा पद्धतीने हे चार वाक्य तुम्हाला सराव करायचा आहे आणि याच्यामध्ये क्रियापद पण तुम्ही बदलू शकता.
तो ऐकत होता, he was listening. तर अशा पद्धतीने he was hearing पण म्हणू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने हे जे पास्टमधले वाक्य आहेत ते आपण बघितले आणि आता अशा पद्धतीने तुम्हाला सराव करायचा आहे. तर चला आपण बघूया लगेच फ्युचरमध्ये हे वाक्य, सेम व्हर्ब असलेले वाक्य फ्युचरमध्ये बोलायचे आहेत भविष्य काळामध्ये. तर पहिलं वाक्य आपण फ्युचरमधलं घेऊया. तो विचार करत असेल. तो विचार करत असेल. हे चार वाक्य आपल्याला पहिले मराठीतून पण समजलं पाहिजे, ते पण तितकंच महत्वाचं आहे मित्रांनो. आता नंबर देऊया आणि दुसरं वाक्य लगेच याच्यामध्ये ना नॉट टाकायचं आहे. तो विचार नाही करत असेल. तो विचार नाही करत असेल. तो विचार करत असेल का? आणि तो विचार का करत असेल? तो विचार का करत असेल? आपल्याला इंग्लिश बोलण्यासाठी मराठीचे वाक्यसुद्धा जमले पाहिजेत. हे वाक्य तर आपल्याला पहिले आले पाहिजेत, कारण आपल्याला काय बोलायचं हे आपण मातृभाषेतून ठरवतो आणि मग त्याचं ट्रान्सलेशन करतो. बऱ्यापैकी आपली सुरुवात इंग्लिश स्पीकिंगची अशीच होत असते, मग तो ट्रान्सलेशनचा स्पीड वाढत वाढत जातो आणि मग डायरेक्ट आपण थिंकिंगच इंग्लिशमधून करू लागतो. ती मग एक लास्ट स्टेज आहे स्पोकन इंग्लिशच्या कोर्समधली. तर चला बघूया आणि आपल्याला त्या लास्ट स्टेजपर्यंत जायचं आहे. तो विचार करत असेल, he will be thinking. Thinking thinking सगळीकडे येणार आहे, verb plus I N G. तो विचार नाही करत असेल, he will not be thinking. आता इथं नॉट येणार आहे, बी नंतर येणार, he will not be thinking. एवढं लक्षात ठेवायचं आहे. तो विचार करत असेल का, will he be thinking. तो विचार करत असेल का, will he be thinking. तो विचार का करत असेल, why will he be thinking. Why फक्त टाकायचं, हे वाक्य सेम येणार आहे, why will he be thinking. तर बघा मित्रांनो, जेव्हा आपण म्हणू की तो विचार करत असेल का, हे वाक्य मला इंग्लिशमध्ये बोलायचंय, तर why will he be thinking हे डायरेक्ट जर आपण शोधायला गेलो की व्हायच का आला मग विलच का आला, तर एवढं शोधण्यापेक्षा हे वाक्य पाठ करा आधी. He will be thinking म्हणजे तुम्हाला कळेल की सब्जेक्ट प्लस इथं टू बी येतं. जसं की या ठिकाणी जर फ्युचरचाच विचार केला तर डायरेक्ट आपण will be लिहू शकतो. ठीक आहे, फ्युचरमध्ये फ्युचर कंटिन्युअस टेन्सचं जर सूत्र बघितलं तर तेच लिहू आपण. इथं शाल बी will be येऊ शकतं.
आय आणि वीच्या नंतर आपण शालचा वापर करतो. ठीक आहे, शाल ऑब्लिक will आणि बी तर येणारच आहे, त्याच्यामुळे shall be be shall will be plus verb plus I N G plus object आणि प्लस अदर वर्ड्स. वाक्यामध्ये बरेच असे काळदर्शक, स्थलदर्शक शब्द येतात, ते शेवटी येतात. तर हे सूत्र झालं तुमचं फ्युचर कंटिन्युअस टेन्समधलं आणि हे सगळे वाक्य फ्युचर कंटिन्युअस टेन्समधलेच आहेत, चारीचे चारी, फक्त प्रत्येकाचा प्रकार वेगळा आहे. हे अफर्मेटिव्ह आहे, अफर्मेटिव्ह म्हणजे होकारार्थी वाक्य एक प्रकारचं. हे आहे निगेटिव्ह, ज्याच्यामध्ये नॉट आहे म्हणून ते निगेटिव्ह आहे. त्याच्यानंतर हे प्रश्न आहे, हे सुद्धा प्रश्न आहे. तर चला आपण सराव कसा करायचा ते महत्वाचे ते बघूया. सो तो विचार करत असेल, he will be thinking. तो विचार नाही करत असेल, he will not be thinking. तो विचार करत असेल का, will he be thinking. तो विचार का करत असेल, why will he be thinking. ह्या पद्धतीचा फास्ट सराव. त्याच्यानंतर ती विचार करत असेल, he will be she will be thinking. ती विचार नाही करत असेल, she will not be thinking. ती विचार करत असेल का, will she be thinking. ती विचार का करत असेल, why will she be thinking. तर अशा पद्धतीचा सराव. अजय विचार करत असेल, Ajay will be thinking. Ajay विचार नाही करत असेल, Ajay will not be thinking. तर विल नॉटला तुम्ही वोंट पण म्हणू शकता शॉर्टमध्ये, Ajay won't be thinking. Ajay विचार का करत असेल, why why will Ajay be thinking. तर अशा पद्धतीने. आणि अजय विचार करत असेल का, will Ajay be thinking. तर अशा पद्धतीने हे झाले तुमचे बारा वाक्याचा सराव. कारण हे चार वाक्य आणि जर प्रत्येकाचा जर कर्ता बदलला तर चार त्रिक बारा वाक्य. आणि मग तुम्हाला बदलायचं आहे व्हर्ब. तर असे अनेक व्हर्ब आहेत. तर जसं की प्ले घेतलं तुम्ही, प्ले म्हणजे खेळणे. आस्क घेतलं, आस्क म्हणजे विचारणे, नाही का. असे अनेक वर्ब आहेत जे आपण नेहमी रेग्युलर, राईट म्हणजे लिहिणे, ईट म्हणजे खाणे, स्पीक म्हणजे बोलणे, वॉच म्हणजे पाहणे. तर अशा पद्धतीने ज्याच्यातून कृती दर्शवली जाते ते सगळे जे शब्द आहेत ते कृतीयुक्त शब्द, जे काही कृती दर्शवणारे शब्द आहेत ते क्रियापद असतात, हे आपल्याला माहित आहे. तर हे तुम्ही या ठिकाणी फक्त I N G फॉर्ममध्ये वापरू शकता, कारण हा काळ कुठला आहे, चालू काळ. आणि चालू काळामध्ये क्रियापदाच्या सोबत नेहमी I N G येतं. तर हे जे आहे, याच्या आधी आपण पास्टचं सूत्र लिहिलं नव्हतं, ते पास्टचं पण सूत्र बघू शकतो आपण की तो विचार करत होता. त्याच्यानंतर ते सूत्र आपण घेऊया. तो म्हणजे या ठिकाणी सब्जेक्ट, पास्टमध्ये वॉज येतं किंवा वेअर येतं, अनेक वचनी असेल वेअर असेल, ठीक आहे. तर या पद्धतीने plus verb plus I N G plus object plus other words. तर अशा पद्धतीने हे पास्ट कंटिन्युअसचं सूत्र आहे आणि हे आपण आता फ्युचर कंटिन्युअसचं सूत्र आहे. तर हे जर आपण पाठ केलं तर व्हर्ब बदललं की आपलं वाक्य बदलेल आणि या पद्धतीने आपण बोलू शकेल बोलू शकाल. तर अशा पद्धतीने मित्रांनो आजच्या भागामध्ये आपण या ठिकाणी थांबूया. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.